PWDचा भ्रष्टाचार कोणीही रोखू शकणार नाही असं मला सातत्याने सांगितलं जात होतं. मी एका मागोमाग एक अशी भ्रष्टाचाराची प्रकरणं काढायला सुरुवात केल्यानंतर एका ठेकेदार मित्राने माझी भेट घेऊन मला सांगितलं होतं की तुम्ही काहीही करा, तुम्हाला कुणीही सिरियसली घेणार नाही. कुठलाही ठेकेदार, कुठलाही अधिकारी हा तुमचं म्हणणं हे फारसं मनावर घेणार नाही. त्यापेक्षा तुम्ही ते जे काही देतायत ते घ्या, तुम्ही स्वतःचं भलं करून घ्या, तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा, नाहीतर पूर्ण तुमच्या हयात जाईल, पण तुम्ही हा भ्रष्टाचार रोखू शकणार नाही. उलट त्याचे उलटे परिणाम हे तुमच्यावर होतील. मग त्यांनी मला अनेक गोष्टी सांगितल्या की तुम्हाला लाच घेताना पकडून दिलं जाईल, तुम्ही घेतली नाही तरी सुद्धा पोलिसांना मॅनेज करून गुन्हे नोंदवले जातील, तुमच्यावर खंडणीचे गुन्हे हे लोक नोंदणी करतील, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, फारच काही झालं तर तुमच्यावर हल्ले घडवून आणतील. आणि फुकटचं मरण्यापेक्षा किंवा ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सामील व्हा, तुम्हाला जे काय पाहिजे ते सांगा. मी जेव्हा त्यांना नकार दिला त्यानंतर त्यांनी अनेक वेळा Sharad Patil यांचं म्हणणं कुणीही सिरियसली घेत नाही असं ते सातत्याने सांगत होते. आता लागोपाठ कारवाया व्हायला सुरुवात झाल्यानंतर पूर्ण परिस्थिती पालटून गेलेली आहे. म्हणजे एखादा पत्रकार त्याच्या लिखाणाने, त्याच्या बोलण्याने कशी क्रांती घडवून आणू शकतो याचं उत्तम उदाहरण Mashalने सर्वांसमोर ठेवलंय. 2010 ते 2014 गेल्या 14 वर्षामध्ये ही 14 वर्षाची तपश्चर्या आता आमची फळाला आलेली आहे आणि एका पाठोपाठ एक असे निर्णय व्हायला लागलेले आहेत. अधिकाऱ्यांवर गुन्हे नोंदवायला सुरुवात झालेली आहे, ठेकेदारांना चाप लावायला सुरुवात झालेली आहे. आणि हे सगळं करताना या सगळ्या PWD मध्ये भ्रष्टाचाराला कसा वाव आहे, कोणते लूपहोल्स त्यांनी सोडलेले आहेत, त्याच्यावर आम्ही सातत्याने अभ्यास करत होतो. आणि तशाच प्रकारचा अभ्यास, तशाच प्रकारची निवेदनं आम्ही शासनाकडे सादर करत होतो. शासन त्याच्याकडे फारसं गंभीर्याने पाहिल असं कुणालाही वाटलं नव्हतं. मात्र चौकशी समित्या नेमल्या गेल्या, त्याच्यानंतर काही निर्णय बदलले गेले, एका पाठोपाठ एक आता शासन निर्णय यायला सुरुवात झाली आहे. आत्ताचं जे अधिवेशन झालं नागपूरला त्याच्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर गाजला.
एकूणच PWD ही ढवळून निघाली आणि भ्रष्टाचार हा आता जवळपास म्हणजे जिथे 100% भ्रष्टाचार चालायचा तो आता 5% आलाय. म्हणजे 95% भ्रष्टाचार बंद करायला आम्हाला यश मिळालंय. म्हणजे गेल्या 1.5 वर्षामध्ये जव्हार PWD असेल, पालघर जिल्हा परिषद असेल, ठाणे PWD असेल, किंबहुना उर्वरित अर्धाधिक महाराष्ट्र असेल, इथे बऱ्यापैकी भ्रष्ट अधिकाऱ्यांना चाप लागलाय आणि ठेकेदारांचीही बोगस बिलही बंद झालेली आहेत. हे सगळे लूपहोल्स शोधताना ज्या ज्या मागण्या आम्ही शासनाकडे केल्या त्या त्या मागण्या सातत्याने ते मान्य करत गेलेत. त्यांना ते पटलंय की कुठे गडबड होते. म्हणजे FDR खोटे दिले जायचे, आता FDR कोणीही खोटा देऊ शकत नाही. बोगस सह्या मारल्या जायच्या, आता अधिकारी सावध झालेत, त्यामुळे बोगस सह्या मारणं बंद झालंय. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आम्ही सातत्याने गेली 4 वर्ष लावून धरला होता, तो मुद्दा असा होता की एक एक ठेकेदार 100-100 150-150 कामं घेतोय. 3 लाखाचं काम ही तोच घेणार आणि 30 कोटीचंही काम तोच ठेकेदार घेणार. ही सगळी कामं हे घेऊन ठेवणार आणि कुठलंही काम ते पूर्ण करणार नाहीत. मी त्यांची एक मोनोपॉली झाली होती की सगळी कामं आम्हालाच मिळाली पाहिजेत. आता हे जर सगळं मोडीत काढायचं असेल तर शासनाला आम्ही प्रस्ताव पाठवला होता, एक निवेदन दिलं होतं की पहिलं काम पूर्ण झाल्याशिवाय दुसरं काम त्या ठेकेदाराला देऊ नये. एका वर्षात जास्तीत जास्त 3 कामं द्यावीत आणि ती 3 कामं पूर्ण झाल्यानंतर त्याला चौथं काम देण्यात यावं. सलग 4 वर्ष आम्ही पाठपुरावा करत होतो, मात्र कुणीही दाद देत नव्हतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या निदर्शनास या गोष्टी आणून दिल्या. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मागच्या अधिवेशनामध्ये, मुंबईला जे अधिवेशन झालं त्यामध्ये सांगितलं होतं की आम्हाला बीड कॅपॅसिटी ही तपासावी लागेल आणि त्यामध्ये काही सुधारणा कराव्या लागतील. आणि या सगळ्या सुधारणा या वर्षभरामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. जे कोणी दरोडेखोर ठेकेदार होते त्यांना चाप लावायला सुरुवात झालेली आहे. जे आता माझ्या हातामध्ये एक GR आहे, हा GR PWD मधला जवळपास 90% पर्यंतचा भ्रष्टाचार ह्या एका GR मध्ये बंद होईल. आणि तो GR काढण्यासाठी गेले वर्षभर आम्ही पाठपुरावा करत होतो. अखेर तो GR शासनातर्फे काढण्यात आलेला आहे. तर ठेकेदारांचा खूप मोठा विरोध होता. भ्रष्ट अधिकारी, मंत्रालयातील काही झारीतील शुक्राचार्य हा GR काढू देत नव्हते. मात्र अखेर 7 डिसेंबर म्हणजे ह्या मागच्या महिन्यामध्ये तो GR निघालेला आहे. म्हणजे 7/12/2023चा सार्वजनिक बांधकाम विभागाचा GR आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदारांची निविदा भरण्याची क्षमता अर्थात बीड कॅपॅसिटी व कंत्राटदारांतर्फे कामावर नियुक्त करण्यात येणारे तांत्रिक प्रशिक्षित मनुष्यबळाचा तपशील निविदा भरताना उपलब्ध करण्याकरता संगणकीय प्रणालीचा वापर करण्याबाबत. आता सगळं काही PWD ने कॉम्प्युटराईज केलंय, पूर्णतः संगणीकरण केलेलं आहे. बिलकुल हेराफेरी करता येणार नाही, चुकीच्या पद्धतीने टेंडर भरता येणार नाहीत. आता सर्व काही पारदर्शक या निर्णयाने होणार आहे. आता GR काय सांगतोय की ठेकेदाराला टेंडर भरताना निविदा भरण्याची जी क्षमता आहे, बीड कॅपॅसिटी, त्याची तपासली जाईल. म्हणजे एका ठेकेदाराने आतापर्यंत किती कामं केलेत, ते 30 लाखाच्या वर जो कोणी ते काम घेईल त्याची बीड कॅपॅसिटी तपासण्यात येईल. म्हणजे त्याच्याकडे आधीची कामं किती होती, त्यांनी ती कामं कशा पद्धतीने केलेली आहेत, हे सगळं पाहून ऑनलाईन, सांगून नाही, आता पाहून पूर्ण तपशील तपासून मग त्याला पुढचं काम देण्यात येईल. काय सांगतो शासन निर्णय? निविदा भरण्याची क्षमता माहिती सादर करणं हे आता अपेक्षित आहे, ठेकेदाराला ते बंधनकारक आहे. आणि पूर्ण GR हा 8 पानांचा आहे, तो पूर्ण मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, महत्वाचे मुद्दे सांगतोय. मुद्दा पहिला आहे, ज्या कंत्राटदाराने एका वित्तीय वर्षात 3 कामे रुपये 30 लक्ष किंवा त्यापेक्षा अधिक किमतीची कामे घेतली आहेत, अशा कंत्राटदारांना त्या वित्तीय वर्षात कामे घ्यायची असल्यास सार्वजनिक बांधकाम विभागात निविदा भरताना बीड कॅपॅसिटी आणि टेक्निकल मॅनपॉवर या वेब बेस्ड संगणक प्रणालीचा वापर करून निविदा सादर करताना अपलोड करणं अनिवार्य राहील. या संदर्भातली जी प्रमाणपत्र आहेत ती त्यांना आता बंधनकारक आहेत. एका वर्षात 3 कामं 30 लाखाच्या वर, आणि ती कामं त्यांनी तर पूर्ण केलीत का त्या संदर्भातली तपासणी होईल. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टेक्निकल मॅनपॉवर. ठेकेदार कामं घेतात, ते काम घेतल्यानंतर कुठल्या तरी सब कॉन्ट्रॅक्टरला दिलं जातं किंवा कुठला तरी एखादा अनस्किल माणूस त्या रस्त्यावर उभा केला जातो आणि त्याला रस्ता करायला लावला जातो. आमची तक्रार अशी होती की ही जी लोक रस्त्यावर उभी राहतात, म्हणजे ठेकेदार बाहेर सावकार्या करत फिरतात आणि कुठल्या तरी मजुराला ते रस्त्याचं काम किंवा इमारतीचं काम करायला लावतात आणि त्याच्यामध्ये असंख्य चुका होतात, ते रस्ते काही चांगले होत नाहीत, ज्या पद्धतीने रस्ते व्हायला पाहिजे ते रस्ते होत नाहीत. आणि म्हणून तिथे ठेकेदाराचा टेक्निकल पर्सन असावा अशी आमची मागणी होती आणि ते तर मान्य झालेलं आहे. आणि म्हणून आता त्यांना बीड कॅपॅसिटी टाकायचीच आहे, पण त्याचबरोबर तुमचा टेक्निकल स्टाफ कोण आहे त्याचं प्रमाणपत्र रितसर अपलोड करायचं आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर सहकारी संस्था यांना सर्वसाधारण निविदा प्रक्रियेत भाग घेत असल्याला वरील सर्व नियम व अटी लागू आहेत. म्हणजे तुम्हाला आता सुशिक्षित बेरोजगार असतील, सोसायटी असेल, यांना सुद्धा याच पद्धतीने निविदा भराव्या लागतील. तिसरं जे आहे की कामांची सर्व माहिती, त्यांनी आतापर्यंत केलेल्या सर्व कामांचे वर्क डन प्रमाणपत्र हे सर्वात महत्वाचं होतं. हे आता जर आपण तपासलं तर एका एका ठेकेदाराकडे 100-150 कामं आहेत, तो काही कामं करत नाहीये, कामं तशीच पेंडिंग ठेवतोय. अधिकारी बदलला, 3 वर्षाने 2 वर्षाने कार्यकारी अभियंत्याची बदली होते, ती बदली झाली तर नवीन जो कार्यकारी अभियंता येतो त्याच्या मार्फत ही आधी न केलेल्या कामांची म्हणजे पेंडिंग असलेल्या कामांची रिसर बिलं काढली जातात. नवीन येणारा जो अधिकारी असतो तो पैसे भरून आलेला असतो, त्याला पैसेच हवे असतात. हे इकडे 10% 15% अशी टक्केवारी वाढून त्याला पैसे देतात. सह्या मागच्या अधिकाऱ्याच्या मारल्या जातात आणि ते 100% बोगस असतात. आधीच्या अधिकारी त्याला माहित असतं हे काम झालेलं नाही, त्यामुळे तो सह्या करत नाही. आता बोगस कागदपत्र बनवून म्हणजे जेईची सही डुप्लिकेट, डी ची सही डुप्लिकेट, आधीच्या कार्यकारी अभियंत्याची सही डुप्लिकेट, आणि नवीन जो येणारा अधिकारी असतो तो 10-15% घेऊन तो चेक काढून मोकळा होतो. आणि म्हणून नवीन येणाऱ्या अधिकाऱ्याला माहित नसतं कामं यांनी पूर्ण केलेत नाही केलेत, त्याला फक्त पैशाशी मतलब असतो, तो पैसे घेतो, कारण त्याच्यावर काही येणार नसतं, कारण सह्या सगळ्याच्या सगळ्या आधीच्या कार्यकारी अभियंत्याच्या असतात, त्याही बोगस असतात. म्हणून आता पहिल्यांदा त्यांनी वर्क डन सर्टिफिकेट द्यायचं, म्हणजे तुझं काम घेतलं होतंस आधी, ते पूर्ण झालंय का ते सांग आणि मग पुढचं कामाचं बोल. त्याच्यानंतर वार्षिक उलाढाल, त्याचं टर्नओव्हर नक्की किती आहे तो त्यांनी त्या निविदेसमोर भरायचा आहे. लेखी सनदी लेखापालाने प्रमाणित केलेली कागदपत्र ही त्याला जोडायची आहेत. Yearly tax credit statement from 26A, त्याच्यानंतर सिबिल स्कोर, या सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आणि मग टेंडर भरायचं आहे. आता या ठेकेदारांचं सिबिल स्कोर जर कोणाचं खराब असेल किंवा त्यांनी काही शासनाचे टॅक्स बुडवले असतील, त्याचा जो कोणी सीए असेल त्यांनी जर सर्टिफिकेट दिलं नसेल तर अशा प्रकारच्या लोकांना आता टेंडर भरता येणार नाहीत. म्हणजे बीड कॅपॅसिटी बरोबरच ही काही नियमावली आलेली आहे. त्याच्यानंतर चौथा महत्वाचा मुद्दा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे वस्तू व सेवा कर विभागास कंत्राटदार निहाय जीएसटी विवरणपत्र दरमहा सादर करणे अनिवार्य असे. म्हणजे आता हे लोक जीएसटी बुडवतात, कसं करतात, एखादा ठेकेदार आहे, त्यांनी जर 5 कोटीचं काम घेतलं असेल तर तो काम न करता थेट 5 कोटी त्याच्या खात्यामध्ये जातात. ते 5 कोटी रुपये तो वेगवेगळ्या लोकांच्या नावाने वितरित करतोय. प्रत्यक्षात जर त्यांनी काम केलं असतं तर त्याला डांबर घ्यावी लागली असती, खडी घ्यावी लागली असती, जे काही मटेरियल घ्यायला लागलं असतं त्याचा त्याला जीएसटी भरावा लागला असता. मात्र हे कोणत्याही प्रकारचा जीएसटी भरत नाहीत, कारण यांनी काम केलेलं नव्हतं. आता मात्र तुम्हाला जीएसटीचं विवरण प्रमाणपत्र हे सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे तिथेही आता ठेकेदारांना बऱ्यापैकी चाप लागलाय. जो पाचवा मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे कंत्राट घेणाऱ्या कंत्राटदाराकडे बांधकामाच्या कार्यान्वयनाकरता अनुभव व अनुभवी तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करणं आवश्यक आहे. कंत्राटदारातर्फे बांधकामाच्या कार्यान्वितता अनुभवी तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करण्याबाबत त्यांना सूचना देण्यात येतील. टेंडरच्या बरोबर त्या रस्त्यासाठी तो कोणते तांत्रिक मनुष्यबळ पुरवणार आहे त्यांची नावं, त्यांची सगळी लिस्ट असेल. म्हणजे एका कामावर एका वेळेस एकच इंजिनियर किंवा ते काही टेक्निकल पर्सन असतील त्यांची त्यांना नावं देऊन त्यांच्या मार्फत ती कामं करून घ्यावी लागणार आहेत. कुठल्याच ठेकेदाराकडे कुठलाही इंजिनियर नाहीये. म्हणजे आधीच हे जे ठेकेदार आहेत हे पहिली गोष्ट अशिक्षित आहेत, अडाणी आहेत, त्यांच्याकडे टेक्निकल स्टाफ नाहीये आणि त्याच्यामुळे ही कामं वाटेल त्या पद्धतीने होतात, करायची म्हणून होतात. म्हणून आता प्रत्येक ठेकेदाराला तो टेक्निकल स्टाफ ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आता जे इंजिनियर्स किंवा त्या क्षेत्रातले म्हणजे डांबर करणारा कोण, खडीकरण करणारा कोण, तो तांत्रिक अनुभव असलेला माणूस या ठेकेदारांना ठेवावा लागणार आहे. म्हणजे आता शासनाने या मुद्द्याद्वारे अनेकांना रोजगारही उपलब्ध करून दिलेला आहे. जे ठेकेदार कुठल्याही प्रकारचे शिक्षण नसतानाही कामं घ्यायचे आणि ती कामं खराब करायचे ते आता बंद होईल. जो काही 100% नफा कमवण्याचा त्यांचा जो वाटा होता त्याच्यामध्ये आता हिस्सेदारा वाढतील आणि पूर्वी जसं ठेकेदार चांगल्या प्रकारे काम करायचे, 5-10% खुश असायचे, तशाच पद्धतीने आता जास्तीत जास्त 10 ते 15% मार्जिन हे ठेकेदाराला मिळेल अशा पद्धतीने हा GR काढलेला आहे. जिथे 100% खाणे जो प्रकार होता तो बंद होईल. ठेकेदाराला जेव्हा पैसे कमी मिळायला लागतील, प्रामाणिकपणे कामं व्हायला लागतील, त्यावेळेस सरकारी अधिकाऱ्यांना junior engineer, deputy engineer, executive engineer हे जे भरमसाठ टक्केवारी घ्यायचे यांना आता ठेकेदार टक्केवारी देणार नाही. आणि ठेकेदार जेव्हा टक्केवारी देणार नाही आहेत हरामाचा पापाचा पैसा देणार नाहीत, तेव्हा हे अधिकारीही त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे काम करून घेतील. आणि म्हणून या GRचं स्वागत आहे. हा GR महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सचिन चिवटे, अव्वर सचिव इमारती यांनी 7/12/2023 ला प्रसिद्ध केलेला आहे. आता या GRने काय होईल, तर कामं पेंडिंग राहणार नाहीत. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये चांगलं आरोग्य केंद्र नाहीये, चांगलं रुग्णालय नाहीये आणि म्हणून 200 बेडचं ट्रामा केअर सेंटर हे मनोर इथे उभारण्यात येत होतं. 2018 पासून ती इमारत अपूर्ण आहे, बिलं निघून झालेत. याच्या पुढे अशा प्रकारची कामं ही पेंडिंग राहणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारची बोगस बिलं निघणार नाहीत. तुम्ही काम घेतल्यानंतर त्या कामामध्ये जे काही मटेरियल वापरलेले आहे, सिमेंट, रेती, खडी, डांबर जे काय असेल त्याची तुम्हाला बिलं सादर करावी लागणार आहे, त्यांना GST भरावा लागणार आहे, म्हणजे ते तुम्हाला काम करावं लागणार आहे. खोटी बिलं सादर करता येणार नाहीत. आणि पूर्णतः संगणीकरण झाल्याने बोगस कागदपत्र त्या लोकांना अपलोड करता येणार नाहीत आणि कुठलाही माणूस त्या ठेकेदाराने कोणती कागदपत्र अपलोड केलेत ते संगणकावर आपल्याला पाहता येईल. म्हणजे PWDच्या वेबसाईटवर ही सगळी कागदपत्र आपल्या सगळ्यांना पाहता येतील. मोठ्या ठेकेदारांची जी मनमानी होती, त्यांची जी मोनोपॉल त्यांनी करून ठेवली होती की प्रत्येक काम आम्हालाच पाहिजे, म्हणजे कुठलीही नोटीस निघाली की ते सगळ्या नोटीसमधली सगळी कामं हे भरायचे. आता 3च्या वर त्यांना कामं भरता येणार नाहीत. आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराला चाप लागेल, कामं करण्याला शिस्त लागेल आणि एकूणच PWDतली यंत्रणा जी आहे ती सुधारेल. म्हणजे मला एका ठेकेदाराने सांगितलं होतं की तुम्हाला कुणीही सिरियसली घेणार नाहीत, घेत नाहीयेत, तुम्ही हे सगळं थांबवा. आजची परिस्थिती अशी आहे की सिरियसली घेणं सोडा, त्यांना वेड लागायची पाळी आली. जो काही मस्ती होती, जो काही माज होता, जो काही हरामाचा पैसा होता, पापाचा पैसा होता, तो आजपासून या GRने पूर्णतः ठप्प केलेला आहे. ते जे मला काही सांगत होते ते पूर्णतः खोटं ठरलंय. खरं एकच आहे, एक शाश्वत सत्य आहे की आज ना उद्या तुम्हाला न्याय मिळेल, जर तुमचं खरं असेल तरच. मी खऱ्यासाठी भांडत होतो, खऱ्यासाठी लढत होतो आणि म्हणून 14 वर्षानंतर शासनाने मला सिरियसली घेतलंय, विधान परिषदेमध्ये मला सिरियसली घेतलं गेलंय, विधानसभेमध्ये मला सिरियसली घेतलं गेलंय आणि कायदे बदलले गेलेत आणि त्याचबरोबर या दरोडेखोर ठेकेदारांना चाप लावला गेलाय. यांची जी कोटीच्या कोटी उड्डाणं ही PWDच्या भ्रष्टाचारांच्या आणि बोगस बिलांच्या पैशावर जी सुरू होती ती आता बंद होतील आणि खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात होईल.